जय महाराष्ट्र. मी Prem Patil, Bharat M S news, त्याचबरोबर सुराज्य प्रतिष्ठान महाराष्ट्र राज्य व तसेच भारतीय मराठा महासंघ अकोला शहर अध्यक्ष. ज्या प्रकारे राज्य सरकारचा जो भोंगळ कारभार किंवा जो भ्रष्टाचार म्हटला जाणार अशा प्रकारचा जो विषय घडलेला आहे तो म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांचं बांधलेलं अश्वारूढ स्मारक हे अक्षरशः कोसळून गेलं. आता राज्य सरकारचा यामध्ये भ्रष्टाचार आहे किंवा नाही हा सुद्धा विचार करणारी गोष्ट आहे. कृपया करून राज्य सरकारने ताबडतोबरित्या ज्या प्रकारे छत्रपती शिवाजी महाराजांचा स्मारक तो बांधला त्याचं ताबडतोबरित्या त्यांनी भूमिपूजनसुद्धा केलं, त्याची शहानिशा न करता ह्या संपूर्ण गोष्टी केल्या का? छत्रपती शिवाजी महाराज हे अखंड महाराष्ट्राचे नव्हे तर अखंड जगाचे स्वराज्याचे रक्षक म्हणून ओळखलं जाणार आहे. आज त्यांच्या स्मारकाबद्दल अशा प्रकारचा विषय होणे म्हणजे खूप कुठेतरी दुर्दैवी आहे. आज ज्या शिवभक्तांच्या ज्या भावना दुखवल्या गेल्या यासाठी राज्य सरकार काय करणार? राज्य सरकारचा जाहीरपणे मी निषेध करतो व ज्या कॉन्ट्रॅक्टरला जो कॉन्ट्रॅक्ट दिला त्या कॉन्ट्रॅक्टरवर ताबडतोबरित्या यांनी चौकशी लावावी व छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्मारकाचा जो अशा प्रकारचा राजकीय हेतू समजून जो राज्य सरकारने कट केलेला आहे मी त्या कटाचा सुद्धा जाहीरपणे निषेध करतो व वारंवार छत्रपती शिवाजी महाराजांचा उपयोग हा राजकारणासाठी करू नये हे सुद्धा विनंती करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराज.